काल सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना घडली म्हणजे एअर इंडियाचे Boeing 787 Dreamliner विमान अहमदाबादमध्ये गुजरातमध्ये कोसळलं. चिंतेची बाब म्हणजे त्यात 242 प्रवाशांसह गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी देखील असल्याचं समजलं. प्रवाशांमध्ये 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि 1 कॅनेडियन नागरिकाचा समावेश होता. अपघातस्थळावरून आतापर्यंत 100 मृतदेह बाहेर काढण्यात आले असल्याची माहिती आहे. या घटनेला दुसरा पैलू म्हणजे ज्या बिल्डिंगवर विमान आदळलं त्या बिल्डिंगमध्ये अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर राहतात. 15 डॉक्टर जखमी झाले असल्याची माहिती देखील आहे. एअर इंडियाच्या विमान क्रमांक AI 171ने अहमदाबादहून लंडनला दुपारी 1:38 उड्डाण केलं. पण दुर्दैवानं उड्डाणानंतर अवघ्या 2 मिनिटांनी दुपारी 1:40 ते विमानतळाशेजारील कार्गो ऑफिस कंपाऊंडमध्ये कोसळलं. हे बोईंगचे 787-8 Dreamliner विमान असल्याचं बोललं जात आहे. संबंधित विमान हे त्याच्या इंधन कार्यक्षमतेसाठी आणि आरामदायी प्रवासासाठी ओळखलं जातं, पण त्याच्या सुरक्षिततेबद्दल सतत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. विशेष म्हणजे त्यात त्रुटी आढळल्यानंतर त्याच्या ताफ्यावर जगभरात उड्डाण करण्यासाठी 3 महिन्यांसाठी बंदी घालण्यात आली होती. यामध्ये 5 महत्त्वाच्या त्रुटी असल्याची चर्चा आहे. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. एअर इंडियाचं विमान क्रमांक AI 171ने दुपारी 1:38 उड्डाण केलं होतं, पण दुपारी 1:40 ते कोसळलं. विमान पडताच संपूर्ण परिसरात धुराचे लोट दिसले. अर्थात त्यानंतरची परिस्थिती अत्यंत भीषण होती. तिथले आता जे फोटो समोर आले आहेत ते पाहून कोणाच्याही हृदयाचं पाणी होईल इतके हृदयद्रावक फोटो दिसत आहेत. प्रवासी विमानात 242 प्रवासी आणि कर्मचारी होते. त्यापैकी 169 भारतीय नागरिक, 53 ब्रिटिश नागरिक, 1 कॅनेडियन नागरिक आणि 7 पोर्तुगीज नागरिक आहेत. विमान अपघातानंतर एअर इंडियाने एक हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. हा नंबर 1800 5691444 असा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Amit Shah दिल्लीतून अहमदाबादला रवाना झाले. त्यांच्यासोबत विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू देखील आहेत. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेन पटेल देखील सुरतहून अहमदाबादला रवाना झाले. मदत आणि बचाव कर्मचाऱ्यांच्या अनेक पथकांना विमानतळावर पाठवण्यात आले. विमानाचे कॅप्टन सुमित सभरवाल होते. त्यांच्यासोबत फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर होते. कॅप्टन सुमित सबरवाल LTCमध्ये होते. अर्थात LTC म्हणजे लाईन ट्रेनिंग कॅप्टन, म्हणजे जे अनुभवी वैमानिक असून ते इतर वैमानिकांना प्रशिक्षण देत असतात. त्यांना 8200 तास उड्डाणाचा अनुभव होता. तसेच सहवैमानिकाला 1100 तास उड्डाणाचा अनुभव होता. विमान अपघातामुळे विमानतळावरील कामकाज तात्पुरते थांबवण्यात आले असल्याची माहिती सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या प्रवक्त्यांनी दिली. अहमदाबादमधील एअर इंडिया विमान अपघाताच्या ठिकाणी बचाव आणि मदत कार्य सुरू झाले आहे. जखमी प्रवाशांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यासाठी ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात येत आहे. सदरील दुर्घटनेनंतर अहमदाबाद आणि वडोदरा येथून 25 अग्निशामक दलाच्या गाड्या अहमदाबादला पाठवण्यात आल्या.
सुरतहूनही मदत आणि बचाव पथक अहमदाबादला पाठवण्यात आली आहेत. प्राप्त झालेल्या माहितीनुसार विमानाच्या ढिगाऱ्यातून आत्तापर्यंत 50 मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. मदत आणि बचाव कर्मचारी आग विझवण्याचे काम करत आहेत. तसंच ढिगाऱ्यात जखमी आणि मृतांचा शोध घेत आहेत. सुरुवातीच्या अहवालानुसार विमानाच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हा अपघात झाला असल्याचं बोललं जात आहे. Boeing 786-8 Dreamliner विमानाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याची लांबी 56.70 मीटर असून विंग रुंदी 60 मीटर आहे. त्याची उंची 16.90 मीटर असून दोन्ही इंजिन आहेत. त्याच्या इंधन क्षमता 1,26,206 लिटरची आहे. तसंच त्याचा कमाल वेग 954 किमी प्रति तास असून बसण्याची क्षमता 254 आसन आहे. तसंच त्याची किंमत 2.18 हजार कोटी रुपये असल्याचं बोललं जातं. पण या विमानाचा इतिहास देखील आहे आणि त्या इतिहासात या विमानावर अनेक प्रश्न देखील उपस्थित केले गेले, त्याच्याबद्दल जाणून घेऊयात. आता जानेवारी 2013मध्ये दोन जपानी एअरलाइन्सच्या ताफ्यात दोन नवीन Dreamliner 787-8 समाविष्ट करण्यात आली होती. त्यातील लिथियम आयन बॅटरीजना आग लागली. बोस्टन विमानतळावर पार्क केलेल्या एका विमानाला आग लागली, तर ऑल निप्पॉन एअरलाइन्सचे दुसरे Dreamliner आधीच उड्डाण करून निघाले होते. या आगीमुळे आपत्कालीन लँडिंग करावं लागलं होतं. त्यानंतर US federal aviation ॲडमिनिस्ट्रेशनने म्हणजेच FAAने जगभरातील सर्व Dreamliner विमानांच्या उड्डाणावर 3 महिन्यांची बंदी घातली. बोईंग विमानांच्या 30 वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा प्रकारची कारवाई करण्यात आली. यानंतर बोईंगने त्याच्या बॅटरी सिस्टीममध्ये आणि त्याच्या इन्शुलन्समध्ये म्हणजेच इंजिनच्या उष्णतेपासून बॅटरीचे संरक्षण करण्याच्या पद्धतीमध्ये सुधारणा करण्यात आल्या. 2020 ते 2022 या काळात ड्रीमलायनरचे अनेक वेळा मॅन्युफॅक्चरिंग दोष असल्याच्या बातम्या आल्या. खरं तर Dreamliner हे एक वाईड बॉडी प्रवासी विमान आहे. त्याचे भाग वेगवेगळे बनवले जातात आणि नंतर जोडले जातात. या काळात अनेक विमानांमध्ये बॉडीच्या जोडलेल्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात अंतर असल्याची तक्रार आल्या होत्या. बॉडीमध्ये वापरलेले कार्बन फायबर देखील योग्यरित्या जोडलेले नव्हते. बॉडीचा कल देखील योग्य नव्हता अशी देखील चर्चा ऐकायला येते. त्यानंतर बोईंगने 2020 ते 2022 पर्यंत विमान कंपन्यांना ड्रीमलायनर्स देणं बंद केलं. FAAने देखरेख वाढवली आणि इतर अनेक कंपन्यांना विमान वितरित करण्याची परवानगी दिली. बोईंगने हे देखील मान्य केले आहे की ड्रीमलायनरमध्ये अनेक उत्पादन त्रुटी होत्या. नंतर एप्रिल 2024मध्ये बोईंगमध्ये काम करणाऱ्या एका व्हिसल ब्लोअरने दावा केला की Dreamliner 787 या बॉडीचे काही भाग योग्यरित्या जोडलेले नाहीत आणि उड्डाणादरम्यान ते मध्ये तुटू शकतात. व्हिसल ब्लोअर इंजिनियर सॅम सालेह हे होते. ते 10 वर्षापासून अधिक काळ बोईंगमध्ये काम करत होते. सॅम यांनी न्यूयॉर्क टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत दावा केला होता की विमानाचे अनेक भाग एकत्र जोडण्याच्या पद्धतीत बदल झाल्यामुळे ही समस्या उद्भवली. विमानाच्या फ्युजलेजचे तुकडे वेगवेगळ्या कंपन्यांकडून येतात, ते एकत्र जोडल्यावर योग्यरित्या बसत नाहीत. या आरोपानंतर बोईंगचे प्रवक्ते पॉल लुईस यांनी कबूल केलं की उत्पादन पद्धतीत बदल झाले आहेत, परंतु या विमानाच्या ताकदीवर आणि आयुष्यावर कोणताही परिणाम झालेला नाही.
बोईंगने असंही म्हटलं होतं की विमानाच्या पायाभूत सुविधांची तपासणी करत आहेत. पण नंतर दुसऱ्या एका निवेदनात बोईंगने सॅमचे दावे फेटाळून Dreamliner 787 पूर्णपणे सुरक्षित असल्याचं सांगण्यात आलं. नंतर बोईंगमध्ये काम करणाऱ्या अनेक अभियंते आणि अधिकाऱ्यांनी बोईंगवर गंभीर आरोप केले. त्यात म्हटलं की बोईंग विमानाची सुरक्षा, वेग आणि इंधन खर्च कमी करण्याकडे अधिक लक्ष देते. बोईंगमध्ये बराच काळ काम करणारे जॉन बार्नेट यांनी 2024मध्ये Dreamliner 787च्या सुरक्षिततेबाबत प्रश्न उपस्थित केले होते. पण मार्च 2024मध्ये त्यांचा गूढ मृत्यू झाला. म्हणजे त्यांचा मृतदेह घराजवळील पार्किंग क्षेत्रात आढळला होता. Boeing 787-8 मध्ये पारंपरिक विमानांच्या तुलनेत अधिक विद्युत प्रणाली वापरण्यात आल्या. उदाहरणार्थ हायड्रॉलिक प्रणालीऐवजी इलेक्ट्रॉनिक मोटर्सचा वापर करण्यात आला. त्यामुळे त्या तांत्रिक त्रुटी देखील उघड झाल्या. Boeing 7878मध्ये वापरल्या जाणाऱ्या जनरल इलेक्ट्रिक जेनेक्स आणि रोल्स रॉईस ट्रेंट 1000 इंजिनमध्ये तांत्रिक दोष असल्याचा अनेक तक्रारी होत्या. यासोबतच विद्युत यंत्रणेत बिघाड, विंडशील्डमध्ये भेगा, इंधन गळती आणि सॉफ्टवेअरमध्ये बिघाड असे प्रकार घडले. 2024मध्ये जपानमध्ये 7878 या तांत्रिक त्रुटींमुळे एक अपघात झाला, जेव्हा ANA एअरलाइन्सच्या 7878मध्ये हायड्रॉलिक ऑइल गळती झाली. त्यानंतर विमान धावपट्टीवर थांबवावं लागलं होतं. या अपघातानंतर बोईंग कंपनी आणि त्यांच्या इंजिन पुरवठादारांवर देखभालीमध्ये कमतरता आणि चाचणीत निष्काळजीपणाचा आरोप करण्यात आला. यावेळी तज्ज्ञांनी असंही म्हटलं की इंजिनच्या डिझाईनमध्ये त्रुटी असू शकतात, ज्यामुळे दीर्घकालीन उड्डाणादरम्यान अपघात होऊ शकतात. या समस्यांमुळे अनेक विमान कंपन्यांनी त्यांचे 7878 विमान तात्पुरते ग्राउंड केले होते. पण दुरुस्त करून ते पुन्हा वापरणं सुरू झालं होतं. पण आज घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी असून स्थानिक पातळीवर अत्यंत भयावह परिस्थिती आहे. हॉस्पिटलमध्ये रांगा लागल्या आहेत. काही ठिकाणी रक्तगटांची कमतरता भासत आहे. काही ठिकाणी तर रुग्णांना नेण्यासाठी हातगाड्यांचाही वापर करण्यात आला असल्याचं बोललं जातंय. संबंधित टीम लवकरात लवकर ही सगळी परिस्थिती कंट्रोलमध्ये आणतील आणि जखमी लोक लवकरात लवकर बरे होतील हीच अपेक्षा आपण करूयात. तुर्तास खूप खूप धन्यवाद.